नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आठवडे चाळीसगाव बाजार इथे. मित्रांनो, आपण बघूया नवीन नवीन बैल खरेदी करण्यासाठी तुम्हाला जे योग्य वाटेल शेतकऱ्याला व्यापाऱ्याला कॉल करू शकतो मित्रांनो. मित्र आलो आपण आता दादा बोर्डा यांच्या दावणीला आलो आहे मित्रांनो. एकच मापाचे क्वालिटीचे गोरं आलेले आहे मित्रांनो. बघू शकतो मित्रांनो तुम्ही बैल वासरू.
नाही ना, तो तुम्हाला हिशोब चाल भारी आहे.
नमस्कार दादा भाऊ, यावर चालू आहे दादा भाऊ.
बोला तुम्ही फक्त.
तुम्ही बोला.
बोल ना मी. एक्क्याऐंशी.
साडे
बोला ना तुम्ही. पस्तीस आणि चाळीस ना करा मग. लेवाले बी नाही. मी खुल्ला खुल्ला हिशोब सांगतील तुम्ही. अशी लिहा तुम्ही. मी काय ना तुम्हाला बैला पन्नास तुमले वापस
हो, साठले इकत नाही भाऊ उतरी का त्या कापणार ते झालं बैल नाही लिहिणार त्या.
वापस नाही. नोटा का तीन चालू आहे, त्यांना भाभी आहे, त्यांना भाभी ते काम ना काही चिंता नका करा.
हे काय चालू आहे त्याला? नाही नाही, तुम्ही नका चिंता नकली नोटा नाही.
आम्ही.
दादा बोर्डा यांच्या दावणीला वासर आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, सौदा होतो का नाही होतो आपण बघू शकतो. नाही बरे झाला का यावर भाऊ?
झाला ना भाऊ.
केवढा दिले
हे बदल्यावर दिले.
बदल्यावर का?
हा, त्या भाऊला दिले. ती एवढी शिकावा.
कुठले दादा तुमची? हा का? कसं झालं बदला?
त्यांचे बैल घेऊन पन्नास हजार रुपये घेतले वरून.
त्यांचे बैल घेऊन पन्नास हजार वरताळा घेतला का?
हो.
हा का? बघा मित्रांनो, बदला झालेला आहे बैलांचा. एक माप आहे बैलांचा पुरे. कसं वाटलं तुम्हाला यावर दादाभाऊचा? दादाभाऊचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला? चांगला आहे का? बघा मित्रांनो, शिंगोटी वगैरे सर्व एक नंबर मित्रांनो. मित्रांनो, आपण आलेलो पंकज बोर्ड यांच्या दावणीला. दादा, काय किंमत आहे बैलाची? पन्नास हजार आहे का? दाताला कसं आहे? दाताला करदात आहे का? कामाची काय बोलली दादा? संपूर्ण कामाची बोली का? बघू शकता मित्रांनो, बैलाची संपूर्ण कामाची बोली आहे. स्पेशल आहे ना? स्पेशल बैल आहे मित्रांनो. जोडीची काय किंमत आहे? पंच्याण्णव हजार का? कामाची काय बोली दादा? संपूर्ण कामाची बोली का? दाताला कसे करदात आहे का? बघू शकता मित्रांनो, चांगलाच क्वालिटी एक माप आहे मित्रांनो, मोठा माप आहे बैलांचं.
हे पण आपलेच आहे का? दाताला कसे?
सहा चार.
सहा चार दात आहे का? बघू शकता मित्रांनो, सहा चार दात आहे.
हो. हा, सहा दहा चार दहा.
कामाची काय बोली?
गाडी ओके.
गाडी वखराची बोली का?
व्हिडिओ काढ. कोणता चॅनल?
Chandu farming.
ध्यान द्या आगे एकदम.
बघा मित्रांनो तुम्ही.
हा? मग एक
बघू शकता मित्रांनो, एक माप आहे बैलांचं. योगो काय किंमत आहे वासराची?
सांगायचे पस्तीस.
पस्तीस का? दाताला कसं आहे?
आदत आहे, आदत.
आदात आहे का? बघूया मित्रांनो, चांगलाच क्वालिटी वासरू आहे.
हे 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 बी आदत आहे.
आदात आहे का? काय किंमत आहे यांची?
हे सांगायचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार आहे का? बघा मित्रांनो, एक माप आहे, चांगलाच क्वालिटीचं वासरू आहे मित्रांनो.
आला की नाही आपण हिशोब
हा का? होळीचं ऑफर वेफर आहे का काही? हा का? यांची काय किंमत आहे?
यांचे सांगायचे पासष्ट.
पासष्ट हजार रुपये किंमत आहे का? दाताला कसे ते?
हे करतात ते.
करतात आहे का? एक तुझा मोबाईल नंबर सांग.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव
चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी एक्केचाळीस छप्पन का?
अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस एक्केचाळीस छप्पन.
धन्यवाद योगेश भाऊ. मित्रांनो, आपण आलेलो शुभम बोराडा यांच्या दावणीला. दाताला काय शुभम दाय? सहा सहा दात आहे का? कामाची काय बोले? गाड्या वक्कर का? बघू शकता मित्रांनो तुम्ही, चांगलाच क्वालिटी एक माप आहे मित्रांनो बैलांचं.
सगळी म्हणे एकदम कडक.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आनंदा यांच्या दावणीला. बघू शकता मित्रांनो, चांगल्याच क्वालिटीचे बैल आलेले आहे मित्रांनो.
चांगला राहणार या पोरांना आत्मा सोड द्या.
बोल भाई.
बघा मित्रांनो, बैल किती एका मापाचे आहे मित्रांनो बैल. दाताला कसे आहे भाऊ?
सहा सात आते भाऊ.
सहा सहा दात आहे का?
हो.
तो बैल तिकडे वर घ्या, जाऊ दे. ते एकच धावा ठेव बेटा, एक दे सोडून.
हा?
गोऱ्याकडे पाहणार सुद्धा नाही बैल. घाबरू नको, घाबरू नको, जाय तू पुढं.
अरे घाबरू एवढा कशाला घाबरतो?
अरे तुझ्याकडे येणार नाही बैल, पाहिले ते बच्चे पाय. धावणारा बैल तो कुठं राहतो? तो बैल तिकडे पाहिला ना, बैल इकडे पाहत.
अरे इकडे मार्केट माग माग येतो.
बघा मित्रांनो, चांगल्याच क्वालिटीचे बैल आहे.
मोरे मोज.
बघा मित्रांनो, बैलाचं रुबाब वगैरे सर्व बघू शकता मित्रांनो तुम्ही.
कोणता ना दोन नंबर ना. हॅलो,
यांची ऑफर काय?
यांची ऑफर जास्त नाही, होळी होळी निमित्त फुल ऑफर आहे, फक्त एक साठ.
एक लाख साठ हजार किंमत आहे यांची.
हा समोर. हा
एक लाख साठ हजार का?
एक लाख चाळीस हजार, एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस का? होय निमित्त का?
हा होळी निमित्त वीस हजार डिस्काउंट आहे, वीस हजार.
बघा मित्रांनो, होळी निमित्त ऑफर दिलेली आहे.
माल बी तसा आहे भाऊ, पाय घोडे. ए
बघा मित्रांनो तुम्ही, चांगल्याच क्वालिटीचं बैल आहे मित्रांनो. यांची काय ऑफर दादा?
त्यांची सांगायला एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार का? बघा मित्रांनो तुम्ही, एकच माप आहे बैलांचे.
मागू बी नका म्हणतो, पन्नास बावन्न बैल मागा.
यांची काय ऑफर आहे?
सांगायला दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये का?
हा,
होय निमित्त काय ऑफर बिफर?
ऑफर व्यवहार झाल्यावर, व्यवहार झाल्यावर ऑफर.
हा का? बघा मित्रांनो, यांची काय ऑफर आहे?
यांची एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार किंमत आहे यांची मित्रांनो. बघा मित्रांनो, एक माप आहे.